krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channelचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जे नवीन सदस्य मित्र आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण प्रॅक्टिकल शेड्यूल आपलं इथे चालू झालेलं आहे आणि प्रॅक्टिकल व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पहिली रासायनिक जो स्प्रे आहे त्याविषयी आज व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कपाशीचा पहिला स्प्रे आपण येथे आणलेला आहे. या औषधाची ओळख तुम्हाला मी येथे करून देणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता, मोनोक्रोटोफॉस 36% SL म्हणजे जे की मोनोसिल या नावाने आपण मार्केटमध्ये संबोधतो. तर हे आपण पहिल्या कपाशीच्या फवारणीमध्ये अतिशय प्रभावी असं हे कीटकनाशक मित्रांनो घेणार आहोत, ज्यामध्ये आपलं बोंडाळीची अंडी असू द्या, जी छोटी एखादी आळी वगैरे असेल ती पण इथे कंट्रोल होणार आहे. मावा, तुळतुळा, फुलकिडा आणि सर्व प्रकारचे जे सेकंड पेस्ट आहेत, म्हणजे जे पानं कुरतडणारे जे किडी आहेत ते पूर्ण इथे आपण कंट्रोल करू शकणार आहात. तर असं हे आपण मोनोक्रोटोफॉस 36% SL आपण यामध्ये घेणार आहोत, जे की मोनोसिल नावाने हे मार्केटमध्ये येतं. तर आता हे मोनोसिल मित्रांनो आपण ट्रॅक्टर ब्रँडचे इथे आणलेलं आहे. इन्सेक्टिसाईड इंडिया हे मित्रांनो कंपनी बनवते. तर आपण इतर कंपनीचं पण घेऊ शकता. तर आपल्याला आपल्या मार्केटमध्ये ज्या कंपनीचं भेटेल त्या पद्धतीने आपण हे औषध इथे घेऊ शकता, जे की यामध्ये मोनोक्रोटोफॉस घटक जो आहे 36% असेल ते नाव असणारं कोणत्याही कंपनी आपण घेऊ शकता. मी 4-5 येथे यावर आपल्याला देणार आहे. मोनोसिल इन्सेक्टिसाईड इंडिया या कंपनीचं, फॉस्किल UPL कंपनीचं, मोनोस्टार सुएल कंपनीचं, मोनोमेन अदामा कंपनीचं, क्रॉप मोनो नागार्जुना ॲग्रो कंपनीचं आपण इथे घेऊ शकता. तर ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या शेतकरी मित्रांना उपलब्ध होईल त्या पद्धतीनं आपण हे घेऊ शकता. त्याचबरोबर आपण यामध्ये टॉनिक म्हणून आपण नॅनो बूस्टर कॅप्सूल प्लस येथे वापरणार आहोत. आता तुम्हाला मार्केटमध्ये तुमच्या पद्धतीने पूर्वाटेकचा आहे, ग्रोवर या नावाने, किंवा A to Z tonic आहे, किंवा सिजंटचं इसोबॅन आहे. इसोबॅन बरोबर आपण त्याला दुसरं जे ऑर आहे ॲम्बिशन बायर कंपनीचं हे पण येथे घेऊ शकता. म्हणजे याला मी ऑर दिलेले आहे. हे आपण लगातार 3 ते 4 वर्षापासून वापरत आलेलो आहोत. जबरदस्त रिझल्ट नॅनो कॅप्सूलचे असतात, त्यामुळे मी हेच वापरतो. तर तुम्ही इतर कोणत्याही कंपनीच घेऊ शकता. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता एक स्टिकर येथे घेतलेला आहे, कारण पावसाचे दिवस आहेत आणि स्टिकर घेणं खूप असं गरजेचं असतं, कारण औषध पण आपल्या पानावरती चिकटलेलं पाहिजे. ते चिकटल्यामुळे पूर्ण झाडावरती हे कार्य करतं, पूर्ण पानामध्ये हे पूर्ण शोषण्याचं काम स्टिकर आपल्याला करून देतं. त्यामुळे निश्चित आपण स्टिकर पण येथे घ्या. पाऊस जरी झाला तरी पण औषधाचे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीचे भेटतात, त्यामुळे स्टिकर निश्चित आपण यामध्ये घेतलं पाहिजे. स्टिकरची किंमत येथे जास्त नसते, 100 रुपयामध्ये आपल्याला जवळजवळ 10 ते 15 पंपाचं स्टिकर आपल्याला येऊन जातं.
तर अशा पद्धतीने आपण ही फवारणी एकदम कमी किमतीची फवारणी मित्रांनो ही आहे, म्हणजे एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्ये आपल्याला ही फवारणी आपण दिलेली आहे. एकदम कमी खर्च आहे. आपला मानसच आहे की आपला शेतकरी मित्र येथे जगला पाहिजे, वाचला पाहिजे, जेणेकरून आपला खर्च येथे कमी झाला पाहिजे. तर 1 लिटरचं जे मोनोसिल आहे ते मार्केटमध्ये आपल्याला 500 ते 550 रुपये या एकदम कमी किमतीमध्ये येऊन जाईल. आणि जवळजवळ आपलं सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपले एकरी जवळजवळ 4 ते 5 पंप येथे एकरी हिशोबाने होणार आहेत. त्यामुळे आपण जवळजवळ 7 ते 8 एकरमध्ये एका लिटरमध्ये याची फवारणी करू शकता. आता 1 लिटरची जी किंमत आहे 500 ते 550 रुपयेमध्ये येऊन जाईल. तर याचा जो डोस आहे तर प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर 1 लिटर पाण्यासाठी आपण 2 मिली प्रमाण घेऊन याची फवारणी करायची आहे. आपले 15 लिटरचे जर पंप असतील तर आपण 30 मिली प्रमाण घ्या आणि जर आपले 20 लिटरचे पंप असतील तर आपण 40 मिली प्रमाण घेऊन मोनोसिलची येथे फवारणी आपण करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर यामध्ये काही खबरदारी पण घेण्याची गरज असतात. तर आपली जमीन पहिले ओली असणं गरजेचं असतं आणि यामध्ये जमीन ओली असताना आपले पंप पण एकदम साफ स्वच्छ धुवून मित्रांनो येथे घ्या, कारण अनेक शेतकरी मित्र येथे रासायनिक फवारणी करतात, म्हणजे रासायनिक तणनाशकाची फवारणी करतात आणि ते पंप व्यवस्थित धुत नाहीत किंवा तसेच कपाशीवरती फवारून देतात. तर कपाशी एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे. 2,4-D सारखे जर औषधं आपण कपाशीवरती मारले किंवा तणनाशक जर आपण कपाशीवरती तेच पंप घेऊन मारले तर कपाशी एकदम आपली निस्तेज बनणार आहे. जास्त दिवस ती सुधारायला घेते, ती सुधारतच नाही, म्हणजे एकदम निस्तेज होऊन जाते. आणि आपलं जे निश्चित कापूस उत्पादन आपण यामधून घेणार आहात त्याच्यावरती आपला परिणाम होऊन जातो. तर त्यामुळे मित्रांनो रासायनिक तणनाशकाचे पंप शक्यतो आपण वेगळेच ठेवा, त्यामध्ये आपण ह्या पंपाची घालघुसड अजिबात करू नका. आपले रासायनिक कीटकनाशकाचे पंप सेपरेट असणं गरजेचं असतं. निश्चित दिलेली खबरदारीवर आपण येथे नक्कीच उपाय म्हणून याकडे पाहाल आणि आपली जमिनीमध्ये पाणी देऊन ही फवारणी करा. निश्चित आपल्याला जबरदस्त येथे रिझल्ट भेटणार आहे. पाणी साफ स्वच्छ वापरा, ही खबरदारी मित्रांनो नक्कीच आपण घ्या. तर अशा पद्धतीने ही फवारणी आपण येथे घेणार आहोत, जे की अनेक शेतकरी मित्र आपल्याला विचारत होते की तुम्ही पहिली फवारणी कोणती करणार आहात. तर अशा पद्धतीने ही आपली पहिली फवारणी असणार आहे. ही एकदम कमी खर्चामध्ये ही फवारणी मी तुम्हाला दिलेली आहे. तर निश्चित आपण या फवारणीचा वापर करून आपल्या कपाशीची जोमदार वाढ आणि भरघोस उत्पादनासाठी आपलं चॅनल इथे सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबणार आहोत. तर धन्यवाद.